रामदास आठवले बोलतायत, थेट जाऊया.
देशातला दलित समाज मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभा आहे. मागच्या निवडणुकीमध्ये तीनशे तीन जागा bjpला आणि एनडीएला तीनशे एकोणतीस जागा होत्या. या वेळेला bjpच्या तीनशे सत्तर आणि आपणाला एनडीएच्या चारशे पेक्षा जास्त जागा निवडून आणायच्या आहेत. आणि त्यासाठी राहिलेले पाच दिवस आहेत. या पाच दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोहोचायचं आहे. मुस्लिम समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचायचं आहे. त्यांना समजावून सांगायचं आहे. मुस्लिम समाज को मेरा निवेदन है कि आप कांग्रेस के बहकावे में आने की कोशिश मत करो. ये कांग्रेस वाले बहुत बड़े खतरनाक हैं. ये कांग्रेस वालों ने देश की देश का पूरा सत्यानाश कर दिया है. देश को गरीबी में लौटने का काम इन लोगों ने किया है. हिंदू मुसलमानों में दरार पैदा करने का काम कांग्रेस ने किया है. दलित और सवर्णों में विवाद पैदा करने का काम इन्होंने किया है. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. तर एस सी एस टी ओबीसीला आरक्षण मिळतंय, त्याच धर्तीवर मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे भूमिका पंकजाताई सारख्या मांडतायत. माननीय मुख्यमंत्र्यांनी दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सरकारने दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये तो कायदा लागू केलेला आहे. राज्यामध्ये ते आरक्षण मिळालेलं आहे. आमच्या भारत सरकारकडे हा प्रस्ताव आला, नक्की आम्ही त्या संबंधामध्ये विचार करणार आहोत. मराठा समाजाला माझं नम्र निवेदन आहे की मराठा समाज हा सगळेच मराठा श्रीमंत नाहीत. ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षण मिळणार आहे. ओबीसीला सुद्धा जे आरक्षण मिळतंय त्याच्यामध्ये ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्याच कुटुंबांना ओबीसीचं आरक्षण मिळतंय, सर्वांना ते आरक्षण मिळत नाही. आणि हा माझ्या मंत्रालयाचा विषय आहे. आज माझ्याकडे सोशल जस्टिसचं मंत्रालय आहे. उद्या कुठलं मंत्रालय येणार आहे का मला माहीत नाही आहे, पण मला कुठलंही मंत्रालय मिळालं तर मंत्रालय कसं चालवायचं मला चांगलं माहिती आहे. आणि माझ्यावर चांगली जबाबदारी नरेंद्र मोदीजी सोपवतील. माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. अंदमान निकोबारमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचा आमदार एक एकशे त्र्याऐंशी मतांनी हरला होता. आणि माझा पक्ष मी देशभरामध्ये वाढवलेला आहे. कोण म्हणतोय bjp वाले मोदी साहेब दुसऱ्याचे पक्ष संपवतात?
उद्धव ठाकरे म्हणतात हे दुसऱ्यांचे पक्ष संपवतात, माझा पक्ष देशभरामध्ये वाढलेला आहे, माझा पक्ष कोणी संपवलेला नाही. तुमचा पक्ष तुम्ही संपवला, धनुष्यबाण तुमच्याकडून गेलं आणि आता मशाल तुम्ही हातात घेतलेली आहे. मशाल जी आहे ती किती वेळ चालणार आहे बघूया, किती दिवस पेटत राहणार आहे ती बघूया. आता ती पेटलेली दिसते, पण निवडणुकी निवडणुकीनंतर ती मशाल विझलेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला आमच्यासोबत राहायला होत. उद्धवजी, मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही आमच्यासोबत राहा.